यानंतर आपण थेट जाऊया. आता 26/11 आहे आणि शहिदांना मानवंदना देण्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि अजित पवारांकडून शहिदांना सध्या मानवंदना दिली जाणार आहे.
हा संदेश आपल्या सर्वांना दिलेला आहे. त्यांच्या शौर्याला सलाम.
थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील दाखल होणार आहेत आणि त्यांच्याकडून देखील शहिदांना मानवंदना दिली जाणार आहे. आपण पाहतोय आज 26/11 अर्थातच मुंबई हल्ला या दिवशी झाला होता आणि या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले होते त्यांना मानवंदना देण्यासाठी सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचले आहेत. अगदी थोड्याच वेळात शहीदांना मानवंदना दिली जाईल. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी खरं तर मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता आणि याच हल्ल्यात जे जवान शहीद झाले आहेत त्यांना सध्या मानवंदना देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचले आहेत. मुंबई पोलीस आयुक्तालयातली ही दृश्य आपण बघतोय. थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि ते देखील इथं शहीद जवानांना मानवंदना देतील. 26/11 अर्थातच 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. हा भ्याड हल्ला होता. खरं तर याच हल्ल्यामध्ये अनेक जवान शहीद झाले होते. सलग 4 दिवस झालेल्या या हल्ल्यामध्ये 160हून अधिक जणांचा मृत्यू देखील झाला होता. हल्लेखोरांनी 2 5 स्टार हॉटेल्स, एक हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन आणि ज्यूस सेंटरलाही टार्गेट केलं होतं आणि याच हल्ल्यामध्ये अनेक जवानांनी आपला जीव गमावला आहे. त्यांनाच मानवंदना देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार पोहोचले आहेत. अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील इथं पोहोचतील.
26/11चा झालेला जो हल्ला आहे त्या हल्ल्यावेळी ज्यांना वीरगती प्राप्त झालेली होती, थेट दहशतवाद्यांशी लढत झालेली होती आणि यावेळेला सर्वसामान्य सुद्धा मोठ्या प्रमाणात मारले गेलेले होते आणि त्याच शहीदांना वीरगती प्राप्त झालेल्या सर्व वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी म्हणून सध्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत. आजचाच विधिमंडळाचा 5 वर्षाचा कार्यकाळ जो आहे तो पूर्ण होतो आहे आणि काही वेळातच मुख्यमंत्री पदाचा जो कार्यभार आहे तो एकनाथ शिंदे त्याचा राजीनामा देतील आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहताना पाहायला मिळतील.
तर सध्या तरी ते मुख्यमंत्री म्हणून इथे उपस्थित झालेले आहेत. तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील इथे उपस्थित आहेत. दीपक केसरकर हे देखील सध्या इथे उपस्थित आहेत. मुंबई पोलीस आयुक्तालयामधनं आपण ही दृश्य पाहतो आहोत. वीरगतीस प्राप्त झालेले पोलीस असतील, जवान असतील, अशा सर्वांना इथे श्रद्धांजली अर्पित केली जाते. कधी न विसरता येणारा 26 नोव्हेंबर 2008 मधला हा मुंबईवरचा हल्ला होता. या हल्ल्यानं केवळ देशच नव्हे तर जगभरातनं मोठी निंदा झालेली होती. 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी प्रचंड असा भीषण हल्ला इथे केलेला होता आणि एकमेव असा जिवंत दहशतवादी पकडण्यात यश आलेलं होतं, अजमल कसाब. 26 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर या दरम्यान हा हल्ला चालला. 34 परदेशी नागरिक यात मारले गेले होते, तर तब्बल 200 जण ठार झाले होते. 800 पेक्षा अधिक लोक इथे जखमीही झाले होते. एकीकडे आपण बघतोय हा हल्ला झाल्यानंतर 2008 सालचा हा हल्ला आणि आजही ज्यांना वीरगती प्राप्त झाली, देशातील इतर नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा सर्व वीरयोद्ध्यांना इथे श्रद्धांजली अर्पण केली जाते. अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत. मावळते मुख्यमंत्री असं म्हणलं तर वावगं ठरणार नाहीत आणि मावळते दोन्ही उपमुख्यमंत्री हे इथे पोहोचले आहेत. अधिक माहिती घेऊयात. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी सध्या थेट त्या ठिकाणावरनं आपल्या सोबत आहेत. विशाल, सध्या आपण बघतोय आदरांजली वाहिली जाते, अभिवादन केलं जात आहे.
प्रज्ञा, 26/11 या हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मुंबईकरांच्या आठवणींमध्ये त्या काळ्या आठवणी ज्या आहेत त्या मुंबईकरांच्या मनामध्ये आहेत. आता जे जवान शहीद झालेले आहेत, जे पोलीस अधिकारी शहीद झालेले आहेत, त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी मुंबई पोलीस मुख्यालयासमोर हा अभिवादन संचलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपस्थित आहेत. त्याचसोबत जे शहीदांचे नातेवाईक आहेत हे नातेवाईक सुद्धा या कार्यक्रमस्थळी उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि जे पोलीस आणि जवान शहीद झाले त्यांना श्रद्धांजली जी आहे ती अर्पित केली जाईल. त्यावेळेला हल्ला झाला होता त्यावेळेला अनेक नागरिक सुद्धा त्या हल्ल्यात ठार झाले होते. मुंबई पोलिसांना एक दहशतवादी अजमल कसाब याला पकडण्यात सुद्धा यश जे आहे हे आलं होतं. आणि ज्या पद्धतीनं हल्ला झाला होता, ज्या जवानांनी शहीद झाले, त्यामुळे मुंबई कुठेतरी सुरक्षित जी आहे ही त्यांच्यामुळे झाली होती. आणि या सगळ्या आठवणी मुंबईकरांमध्ये आहेत. आता राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना मानवंदना देण्यासाठी आणि श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, आणि त्याबरोबरीनं आपण बघतोय इथे राज्यपाल हे देखील उपस्थित आहेतच, पण त्याबरोबरीनं हा संपूर्ण जो कार्यक्रम असणार आहे त्याची काय नेमकी रूपरेषा असणार आहे, कारण जे शहीद झालेले आहेत त्यांचे नातेवाईक सुद्धा इथे पोहोचलेले आहेत. कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असेल ते सांगाल?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर आता राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता शहीदांना श्रद्धांजली जी आहे ती सुद्धा या ठिकाणी अर्पित केली जाते. आपण पाहतोय राज्याचे राज्यपाल जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकंदरीत जर आपण कार्यक्रम पाहिला तर शहीदांचे नातेवाईक सुद्धा जे आहेत हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना सर्व पोलीस अधिकारी असतील, राज्याचे प्रमुख असतील हे सुद्धा भेटणार आहेत. आणि आता या पोलिसांना आणि जे शहीद पोलीस जवान आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पित केली जाते. प्रज्ञा.
नक्कीच आपण बघतोय सध्याचे राज्यपाल जे आहेत 25वे राज्यपाल CP Radhakrishnan हे इथे आदरांजली वाहत आहेत. तेव्हाची ही दृश्य आपण पाहतो आहोत. राज्यपाल या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्याचबरोबरीनं मावळते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील इथे उपस्थित आहेत.
आदरणीय श्री
इथे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत.
यांच्याद्वारे शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे.
पोलीस मुख्य आयुक्तालयातनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील पोहोचलेले आहेत.
शहीदांना अर्पण केले जात.
त्यांच्या हस्ते इथे पुष्पचक्र अर्पण केलं जात आहे, अभिवादन केलं जात आहे. ज्या जवानांमुळे देशातील सर्वसामान्य नागरिकांना कोणताही धोका पोहोचू शकला नाही, मात्र जे 10 दहशतवादी मुंबईमध्ये दाखल झाले त्यांनी हॉटेलमध्ये ताजमध्ये शिरून तब्बल 200 जणांचा बळी घेतला होता.
आदरणीय श्री उपमुख्यमंत्री
तर 37 परदेशी नागरिकांना सुद्धा ठार केलेलं होतं, तर 800 पेक्षा अधिक लोक जखमी झालेले होते.
अर्पण केले जात आहे.
यातल्या 9 दहशतवाद्यांना ठार करण्यात यश आलं आणि एकाला जिवंत पकडलेलं होतं, अजमल कसाबला. एकूण 10 ठिकाणी या 10 जणांनी शहरामध्ये हल्ले चढवले होते.
आदरणीय
हे सगळे दक्षिण मुंबईतल्या Chhatrapati Shivaji terminus, hotel Taj Mahal palace, त्याचं tower, hotel Oberoi Trident, Leopold cafe, Cama hospital, Nariman house, Metro cinema आणि टाइम्स ऑफ इंडिया इमारतीच्या मागच्या एका गल्लीमध्ये असे हल्ले झाले होते आणि या सर्व ठिकाणी दहशतवाद्यांनी लोकांवर अंधाधुंद गोळीबार केला होता.
शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे. पुष्पचक्र
तसंच त्यांनी हातबॉम्ब सुद्धा आणले होते, ते सुद्धा फेकले होते.
आपल्याद्वारे शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे.
तसंच माझगाव डॉक इथे सुद्धा एक बॉम्बस्फोट झाला होता
शहीदांना पुष्पचक्र अर्पण केले जात आहे.
आणि पकडला गेलेला एकमेव दहशतवादी अजमल अमीर कसाब पोलिसांच्या तावडीत जिवंत सापडलेला होता आणि त्याच्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार हे सगळे हल्लेखोर पाकिस्तानी होते आणि या हल्ल्यामागे लष्कर ए तोयबाचाच हात होता.
आदरणीय श्री मंगल प्रभात पालकमंत्री अकोला आपल्याद्वारे शहीदांचा सन्मान शहीदांना पुष्पचक्र अर्पण केले.
ही पाकिस्तानी दहशतवादी संघटना आहे. भारतीय सरकारनं कसाबचा कबुली जबाब आणि त्याच्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार ठोस पुरावे सुद्धा गोळा केले होते.
आदरणीय श्रीमती सुजाता सौनिक, मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य, आपल्याद्वारे शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे.
भारत सरकारनं कसाबचा कबुली जबाब नोंदवून घेतला आणि संपूर्ण जगासमोर पाकिस्तानचा दहशतवाद उघडा पाडला होता.
शहीदांना पुष्पचक्र अर्पण केले.
पाकिस्ताननं आधी हात झटकले, मात्र नंतर कसाब आणि अन्य दहशतवादी हे पाकिस्तानी नागरिक असल्याचा
आदरणीय श्री इक्बाल सिंह चहल, अपर मुख्य सचिव गृह, आपल्याद्वारे शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे. शहीदांना पुष्पचक्र अर्पण केले जात.
दावा जो होता तो त्यांना फेटाळता आला नाही, तो त्यांना स्वीकारावा लागला.
या झालेल्या गोळीबारामध्ये अर्थातच महत्त्वाचे आपले पोलीस अधिकारी जे आहेत त्यांना आपला प्राण गमवावा लागला होता.
आदरणीय श्रीमती रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, आपल्याद्वारे शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे. शहीदांना पुष्पचक्र अर्पण केले जात आहे.
यावेळेला पोलिसांचं काम अतिशय मोठं होतं. मुंबई पोलिसांनी यावेळेला शर्थीचे प्रयत्न केलेले होते आणि या आसपासची हॉटेल्स रिकामी केलेली होती.
आदरणीय श्री विवेक फणसळकर, पोलीस आयुक्त, बृहन्मुंबई, आपल्याद्वारे शहीदांचा सन्मान करण्यात येत आहे. शहीदांना पुष्पचक्र अर्पण केले जात आहे.
यामध्ये तुकाराम ओंबाळे सहाय्यक उपनिरीक्षक यांनी कसाबवरती झडप घातली आणि त्याला पकडून ठेवलं होतं, त्यात त्यांचाही प्राण त्यांना गमवावा लागला.
यानंतर वीर शहीदांना सलामी करण्यात येईल. वर्दीधारक सॅल्यूट करतील आणि नंतर सर्व मान्यवर जागेवर बसा.
हेमंत करकरे हे मुंबई दहशतवाद विरोधी पथकाचे मुख्याधिकारी होते.
प्लीज.
तसंच Ashok Kamte additional police commissioner, Vijay Salaskar encounter specialist असे हे तिघे जण एकाच गाडीमध्ये बसून या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी निघालेले होते. मात्र सगळी माहिती ही या दहशतवादी संघटनेला मिळत होती आणि त्यामार्फत या दहशतवाद्यांना मिळत होती.
पाठी जा ना, पाठी जा. हां, बोला बोला. ठीक आहे, थांबा. हां हां, ठीक आहे. ते भाई काय करतोय यार? अरे म्हणजे नदीच्या बाजूला कुठे गेलो? जाते बाहेर तुला.
लेडीज पिंकच्या ड्रेसमध्ये आहे ना ते. हां. अरे हळू जा ना यार.
आदरणीय राज्यपाल महोदय श्री CP Radhakrishnan शहिदांच्या कुटुंबियाची भेट घेणार आहेत.
तर या ठिकाणी सध्या आपण पाहतोय पोलीस महासंचालकपदी नियुक्त झालेल्या रश्मी शुक्ला या देखील उपस्थित आहेत.
तन समर्पित, मन समर्पित, देश हितार्थ जीवन समर्पित.
तसंच राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये आदरांजली वाहण्यात आलेली आहे. CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीमध्ये ही आदरांजली वाहण्यात आली. मावळते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. 26/11चा मुंबईवरचा हा हल्ला म्हणजे देशावरचा मोठा हल्ला होता आणि संपूर्ण देश या हल्ल्यामुळे हादरलेला होता. मात्र या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनेनं आणि पाकिस्ताननं पोचलेल्या दहशतवादी संघटनेनं रचलेलंच हे कुभांड आहे हेही सिद्ध करण्यात भारताला मोठं यश आलेलं होतं. यावरती बरीच आगपाखड झाली. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये तुकाराम ओंबळे जे सहाय्यक उपनिरीक्षक होते यांचा मृत्यू झाला होता. त्यांनी अजमल कसाबला जिवंत पकडून दिलं होतं आणि याच घटनेत त्यांना वीरमरण आलं. हे काही त्यांचे नातेवाईक आहेत, आपण पाहतो आहोत. हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर यांचे नातेवाईक सध्या इथे उपस्थित आहेत.
आदरणीय राज्यपाल महोदय राधाकृष्णन आणि इतर सर्व शहीदांच्या.
तर शशांक शिंदे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनाही वीरमरण आलेलं होतं. तर मेजर संदीप उन्नीकृष्णन जे NSG commando होते, अधिकारी होते, त्यांना सुद्धा दहशतवाद्यांशी चकमक करत असताना ताज हॉटेल या ठिकाणीच वीरमरण आलेलं होतं. हवालदार चंदर, हवालदार गजेंद्र सिंग बिष्ट यांचे नातेवाईक देखील सध्या इथे उपस्थित आहेत, कारण हे सगळे वीरगतीस प्राप्त झालेले भारतीय जवान आहेत. मुंबईच्या सेवेत पोलीस दलामध्ये काम करणारे अनेक अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा यामध्ये होते.